जुन्नरचे आमदार अतुल बेनके राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर तटस्थ होते.
हो.
काल अजित पवार जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर होते, पिंपळवंडीला शेतकरी मेळावा झाला, त्यावेळेस आमदार बेनके यांनी अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला.
हो. हो.
कसं पाहता तुम्ही?
नाही, आता मी पण राष्ट्रवादी अ, अ, चं काम करतोय, पण अ, मी पवार साहेबांच्या गटातला माणूस आहे, मी अजितदादांच्या गटातला माणूस नाही. मी पवार साहेबांचं काम करतो. मी सुद्धा मेळाव्याला काल गेलो नाही, कारण अ, आणि आमदार बेनकेंनी पण पवार साहेबांच्याच बाजूने राहावा अशी माझी वैयक्तिक भूमिका आहे.
तो विकास करायचा असेल तर निधी लागतो, मग निधी पाहिजे असेल तर सत्तेसोबत जा गेलं पाहिजे.
आपण आता पुढं निवडणुका आहेत ना, आ- आत्तापर्यंत तटस्थ राहिली, मग आत्ता का मार्ग घेतला जाण्याचा? य- निवडणुकीपर्यंत त्यांनी तटस्थ थांबायला पाहिजे नव्हतं.
निधी कसा मिळणार?
निधी भेटला असता. निधीत काय निधी, आता शरददादा ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस कुठं सत्तेत होते, त्यांनी भरपूर कामं केली ना.
त्यांनी भाजपचे सहयोगी सदस्य म्हणून काम केलं आणि भाजपकडनं मनसेचे आमदार म्हणून निधी आणला.
हां हां बरोबर.
आता जर हे अजित पवार सोबत नसते गेले, शरद पवारांसोबत राहिले असते तर निधीला मार बसला असता ना.
हम्म. नाही नाही, तसं काय नाही. ज्याच्यात काम करण्याची क्षमता आहे तो कुठून पण निधी गोळा करतो आणि काम करतो.
तुम्ही शरद पवारांच्या सोबत का?
असं नाही का सत आमचं तसं बघायला गेलं तर पहिल्यापासूनच शरद पवार साहेब आणि त्यांचे विचार मा म्हणजे त्यांचं वय झाले पण त्यांचे विचार काय अजून संपलेले नाही आणि त्यांचे विचार आम्हाला पटतात शेतकऱ्यांशी. अं, आजपर्यंत त्यांनी म्हणजे कृषी मंत्री होते, मला आठवते तसं, म्हणजे त्यांनी सगळे शेतकऱ्यांसाठी केले, भरपूर केले, त्याच्यामुळे मी त्यांच्यासोबत आहे, बाकी काही नाही.
शरददादा सोनवणे यांचं तुम्ही मगाशी नाव घेतलं.
हो.
आता आमदार बेनके, आशाताई बुचके, शरद सोनवणे असा तिरंगी सामना झाला तर काय होईल?
शरद दादा, आशाताई बुचके आणि अतुल बा शेठ बेनके ना. आता तसं बघायला गेलं तर अं, पवार साहेबांनी जर इथं चौथा उमेदवार दिला तर हे तिघा तिन्ही पण निवडून येणार, पवार साहेबांचा माणूस निवडून येईल शंभर टक्के.
सत्यशील शेरकरांना उमेदवारी पवार गटाची मिळू शकते,
शंभर टक्के सतीश दादा आमदार होतील.
एवढं कॉन्फिडन्स?
हो, एवढा कॉन्फिडन्स, कारण पवार साहेबांच्या विचारा विचारांशी एकजूट होणारी माणसं भरपूर आहेत. आता आपण पण काल होता तिथं पिंपळवंडीला किती लोक होती आपल्याला पण माहिती आहे. तिथं जर पवार साहेबांची जर सभा असती तर भरपूर लोक असते, त्याच्या डबल टिबल जनता असती आणि भरपूर म्हणजे आता काल बघायला गेलं तर फक्त अं, माझ्या अंदाजे आता तुमची व्हिडिओ ब बघितली मी क्लिप, कमी माणसं होती का खुर्च्या विरच्या सगळ्या मोकळ्या होत्या.
चार पाच हजार लोक असतील, एवढे पण नव्हते किती?
नाही नाही, एवढे नसतील, न नसतील.
चार पाचशे
नाही, चार पाचशे नाही, एवढे नाही म्हणत मी, चार पाच हजार किंवा चार पाचशे असतील, पण असतील, एवढे नसतील पण.
म्हणजे अजित पवारांबद्दल तुम्हाला एवढी जेलसी, एवढा राग?
नाही नाही, राग नाही माझा, माझा काही राग नाही. मी फक्त पवार साहेबांचं सांगतोय. मी अजितदादांबद्दल मी काही बोललो नाही आणि बोलणार पण नाही.
आमदार बेनके यांच्या आतापर्यंतच्या कामकाजाबद्दल काय?
त्यांच्या कामकाजाबद्दल नाही काय एवढं काय नाही,
समाधानी का असमाधानी?
तसं बघायला गेलं तर असमाधानीच.
मग शरद पवारांच्या सोबत असते तर मग समाधानी,
नाही नाही तसं नाही काही. कामकाज तसं बघायला गेलं तर मी काय मी काय त्यांचा काही असं विरोध करतोय असं काय नाही, पण जसं काम व्हायला पाहिजे तसं काम नाही.
असमाधानी का म्हणजे काय अपेक्षित होतं?
नाही का अपेक्षित काय नाही, पण त्यांनी आता मराठा समाजाचा मुद्दा उचलून धरायला पाहिजे नव्हता.
नाही, मराठा आरक्षणासंदर्भामध्ये तिथं सोबतच आहेत.
हम्म सोबत आहे पण ओपन नाही ना असे.
आता त्यांनी परवा काल नारायणगावमध्ये आंदोलन जे झालं त्यांच्यासोबत ते होते, त्यांनी राजीनामा द्यायची पण तयारी दर्शवली होती. जरांगे पाटील म्हणाले राजीनामा देऊ नका, तुम्ही अधिवेशनामध्ये विषय मांडा.
हम्म नाही मला नाही सांगता यायचं, ते माहिती नाही, मी ते पाहिले नाही व्हिडिओ.
चला, विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं कामकाज कसं आहे?
त्यांचं कामकाज चांगलं आहे.
म्हणजे शरद पवारांच्या सोबत राहिले म्हणून?
नाही नाही तसं काय नाही, पण त्यांचं कामकाज चांगलंच आहे. त्यांनी जे त्यांनी जे शब्द दिले होते ते पाळलेले आहेत म्हणून त्यांचं कामकाज चांगलं आहे.
चार वर्ष मतदारसंघात नव्हते पण चार वर्ष मतदारसंघात नव्हते,
कोण म्हटलं असं तुम्हाला मतदारसंघात नव्हते? जे जे विरोधक आहे तेच बोलतात असं मतदारसंघात नव्हते,
मतदारसंघात होते.
मग मतदारसंघात होते.
आता विरोधक म्हणतात निवडणूक आल्या म्हणून लागले फिरायला.
नाही नाही तसं नाही काही, तसं नाही काही.
तर तुम्ही खासदार कोल्हेंचे एवढे फॅन?
नाही नाही फॅन नाही पण आहे, तसं नाही काही. त्यांनी कामकाज केले, त्यांनी बैलगाडा शर्यतीचा शब्द दिला होता तो पाळलेला आहे. मग जो माणूस शब्द जो माणूस शब्द पाळतो त्याच्यासोबत आपण राहिलेलं पाहिजे.
पुणे नाशिक रेल्वे
आपल्याला काय पक्ष.
तरुण आहे, होतकरू आहे आणि काही एक विचारांची जिज्ञासा आहे, काही करू शकतो अशी खात्री आहे.
हो हो बरोबर, हो बरोबर.
शिवाजीराव आढळराव यांच्याबद्दलचं काय मत?
नाही एवढं नाही सांगता यायचं मला त्यांच्या, नाही आठवतात पण नाही सांगता यायचं, नाही बोलता यायचं मला त्याच्या.
आठवत नाहीत? मग कोल्हेंबद्दल एवढी स्तुती,
आता कोल्ह्यांचं काम जवळून पाहिले ना त्याच्यामुळं, बाकी नाही काय.
शेरकरांची पण स्तुती केली तुम्ही पवार साहेबांच्या सोबत येणार म्हणून.
हो शंभर टक्के.
शरद दादा उद्या जर शरद पवारांच्या सोबत आले तर?
आता ह्या तालुक्यात म्हणजे मला जसं कळते तसं पवार साहेबांच्या विचारधारणेला धरून चालणारा तालुका आहे. त्याच्यामुळं कुणी पण जरी कोणाला पण जरी उद्या सुरेश भाऊंना जरी तिकीट भेटले तर सुरेश भाऊ उद्याचे आमदार होतील नवीन.
सूरज वाजगे आमदार,
हो सुरेश भाऊ
सूरजची तुमची खास दोस्ती का?
दोस्ती काय नाही, पण आता सुरेश भाऊंचं तुम्हाला तुम्हाला पण माहिती कामकाज कसं आहे. सुरेश भाऊ पण एकदम कामाचे माणूस आहेत.
तर ग्रामपंचायत निवडणुकीला ते बाबू पाटीलच्या सोबत गेले, परस्पर निर्णय घेतला, पक्षाला विश्वासात घेतलं नाही, ही गद्दारी नाही का?
नाही नाही गद्दार पक्ष आता ते त्यांच्या लेवलला काय बोलणं झालं असेल ते मला नाही सांगता यायचं, कारण तिकडले नारायणगावच्या निवडणुकीचं एवढं नाही सांग.
सत्यशील शेरकरांना तुम्ही कधी फोन बिन केला होता का?
नाही सत्यशील सरकारनं फोन नाही केला पण हो मला ओळखतात ना.
ते तुम्हाला ओळखतात का?
मी म्हणजे बंगल्यावर आमचे ग्रामपंचायत सदस्य अजित भाऊ नेरकर ना त्यांच्यावर आम्ही जात असतो कायम.
डॉक्टर अमोल कोल्हे खासदार यांना कधी फोन वगैरे होतो?
हो नाही फोन नाही केला आम्ही यांच्याकडं म्हणजे त्यांच्या कार्यालयात जात असतो.
ते तुम्हाला ओळखतात का?
शेरकर ओळखतात का कोल्हे ओळखतात का बेनके ओळखतात?
आता बेनके ओळखतात, शेरकर ओळखतात, कोल्ह्यांचं एवढं नाही का असं काही असं.
म्हणजे कोल्ह्यांच्या संपर्कात कमी असतात, तरी कोल्हे विजय होण्याची खात्री.
हो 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 शंभर टक्के.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.